आजच्या ह्या स्टोरीमध्ये आपण पाहणार आहोत की कसं कॉन्सर्टमध्ये त्यांनी भरपूर लोकांना जमवलं आहे आणि त्यांची इच्छा जी असते ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. तर आजची स्टोरी खूप सुंदर आहे. आणि हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रतीक्षा भारती आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे मैत्री. आणि मी the सिक्रेटविषयी, सिक्रेट ने कसे बदलले माझे जीवन या पुस्तकातून तुम्हाला छान छान अशा रोज स्टोरीज सांगत असते आणि तुमची पॉझिटिव्ह लेवल ती हाय करत असते. आणि आजच्या ज्या स्टोरीचं टायटल आहे रिकाम्या खुर्च्या. आणि चला तर मग आपण आजची स्टोरी स्टार्ट करूया. मी एका सेल्टिक बँडची सदस्य आहे. आम्हाला आता लोक ओळखू लागले आहेत, पण या कथेत मी सांगणार आहे त्या कॉन्सर्टच्या वेळी तशी परिस्थिती नव्हती. एका छोट्या शहरात आम्ही एक कॉन्सर्ट आयोजित केली होती. आम्ही आणखी एका बँडसोबत भागीदारी केली होती. त्यांच्यासोबत पुढे देखील काम करता येईल अशी आम्हाला आशा होती, पण या कॉन्सर्टला कोणीच येणार नाही अशी भीती आम्हाला वाटत होती. आम्ही याआधी तिथे परफॉर्म केलं होतं आणि तेव्हा चार लोकांनीच हजेरी लावली होती. शिवाय त्याच भागात त्याच रात्री इतरही काही मोठे कार्यक्रम होते. हा शो ठेवण्यासाठी आम्ही पैसे खर्च केले होते आणि या शोमधून मिळणारा सगळा पैसा अग्निशामक दलाच्या विभागाला जाणार असल्याची जाहिरातही आम्ही केली होती. त्यामुळे यावर खूप गोष्टी अवलंबून होत्या. आणि त्यांचं बँड असतं आणि त्यामुळे ते लोक कॉन्सर्ट ठेवतात. आणि त्यांच्या पहिल्या शोला जेव्हा त्यांनी हे केलं तर चारच लोकं आलेली होती असं ती सांगते. आणि त्यांना जे पैसे जमणार होते ते अग्निशामक दलांना ते दान करणार होते. तर पुढे पाहूया आपण काय जादू होते ती. एक आठवडा राहिलेला असताना आम्ही केवळ सहाच तिकीटं विकू शकलो होतो. तुरळक प्रेक्षकांचं चित्र सारखं माझ्या डोळ्यांपुढे येत होतं आणि ते तातडीने बदलण्याची गरज आहे हेही मला ठाऊक होतं. लोक या कॉन्सर्टला येतील असा विश्वास ठेवण्याची ताकद मला मिळावी यासाठी मी प्रार्थना केली. आपण स्वतःच त्या गावात जाऊन काही पोस्टर्स चिटकवावीत अशी कल्पना लगेचच माझ्या डोक्यात आली. माझ्या बँडमधील इतर सदस्यांनी आधीच ती पोस्टर्स सगळीकडे लावून ठेवली होती. तेव्हा त्या सकाळी पाऊस पडत असताना मी तिकडे गेले. मी आणखी पोस्टर्स चिटकवली, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कॉन्सर्टला लोक येतीलच या सकारात्मकतेने मी ती जागा भारून टाकली होती. आणि तिने पॉझिटिव्ह दृष्टीने ती पोस्टर सगळीकडे लावून टाकली होती. त्यामुळे तिला असं वाटतं की माझ्या कॉन्सर्टला भरपूर लोकं येतील. तर पुढे वाचूया आपण काय होतं ते. शोच्या दिवशी देखील आमची सहाच तिकीटं विकली गेली. आम्ही शहाण्णव खुर्च्या मांडल्या होत्या. आपण कशी रिकाम्या खुर्च्यांसाठी गाणी वाजवणार आहोत यावर माझा बँडमधील सहकारी हसत होता. मी त्याच्याकडे पाहून एक स्मित हास्य करत म्हणाले की आपल्याला आणखी खुर्च्या लागणार आहेत. माझा खरंच त्यावर विश्वास होता. त्यानंतर शोच्या साधारण एक तास आधी लोकांनी अचानक गर्दी करायला सुरुवात केली. आमच्या कॉन्सर्टला शहाण्णव लोक बसलेले होते आणि काही उभे होते. तो अतिशय उत्तम परफॉर्मन्स होता आणि आम्ही अग्निशामक दलासाठी पैसेही उभे करू शकलो होतो. हे सर्व खरंच जादूमय होतं.
पाहू शकता तुम्ही, तिने पॉझिटिव्ह म्हणजे दृष्टीने तिने सगळे पोस्टर्स लावलेले होते आणि त्यामुळे त्यांच्या कॉन्सर्टला भरभरून लोकं आलेली होती. त्यांची पहिले जे तिकीटं होती ती चारच गेलेली होती आणि ह्या कॉन्सर्टला फक्त सहाच तिकिटे गेलेली होती. तर त्यामध्ये सगळेजण हसत होते की आपण म्हणजे मोकळ्या खुर्च्यांसाठी कॉन्सर्ट करणार आहोत का, पण तिला विश्वास होता की भरपूर लोकं येतील आणि तसंच झालेलं आहे. आणि पुढे वाचूया आपण. जेव्हा तुम्ही ब्रह्मांडाकडून काही मिळवण्यासाठी कृती करता त्यावेळी तुम्हाला अंगातून जणू वीज वाहती असं वाटतं. ही अत्यंत सहज भावना असते. ही प्रेरित कर्माची भावना आहे. ही ब्रह्मांड आणि जीवनाच्या प्रवाहात असल्याची भावना आहे. आणि पुढचं वाचूया. चांगले विचार करा, चांगले शब्द बोला, चांगल्या कृती करा. तुम्ही कधीच कल्पना करू शकत नाही इतकं जास्त तुम्हाला या तीन कृतीतून मिळेल. आणि पाहू शकता किती सुंदर गोष्ट आहे. तुम्हाला आवडली असेल आणि यातून काही शिकायला पण मिळतं. अशा गोष्टींमधून आपल्याला भरपूर आयडियाज पण येतात. त्यामुळे अशा गोष्टी रोज ऐकायच्या असतात. किमान रोज नाही तर आठवड्यातून एक दोन वेळा तुम्ही जरी अशा गोष्टी ऐकल्या तरी तुमच्या जे माइंडमध्ये आहे म्हणजे तुमचं विचार परि परिवर्तन होण्यास नक्कीच मदत होईल या गोष्टीमुळे. आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढच्या वेळेला आपण छान अशी गोष्ट घेऊन येणार आहोत. तर तुर्तास तरी मी थांबते आता. धन्यवाद.